तर बघा काय सूचना आलेली आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीकरता उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नसले नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुसऱ्या दुरुस्त्या करण्याबाबत सूचना. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीकरता उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करण्याबाबत, स्वप्रमाणपत्र दुरुस्ती करणे याबाबतच्या पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सूचनांचं अवलोकन करावं. ज्या उमेदवारांना त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये कोणतीही दुरुस्ती करायची नाही त्यांनी आता स्वप्रमाण स्वप्रमाणपत्र अप्रमाणित युनी अनसर्टिफाय करणं आवश्यक नाही. म्हणजे अशा उमेदवारांनी स्वप्रमाणपत्राबाबत कोणतीही कारवाई करू नये. उमेदवारांचे पहिल्या टप्प्यातील केलेले स्वप्रमाणपत्र पुढील टप्प्यात आपोआप विचारात घेतले जाणार आहे. मात्र जे अगोदर उमेदवार सामाजिक व शैक्षणिक मा मागासवर्ग एस सी बी सी व या पस प्रस या प्रवर्गाशी संबंधित आहेत अशा उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सूचना क्रमांक चौदा ते सोळामध्ये नमूद केल्यानुसार सामाजिक व शैक्षणिक मागास या प्रवर्गात एस सी बी सी मैन मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुदेय नाही. सबब अशा उमेदवारांनी त्यांच्या योग्य तो प्रवर्ग निवड करून स्वप्रमाणपत्र पुनश्च प्रमाणित करणं अनिवार्य आहे. सद्यस्थितीत स्वप्रमाणपत्र अप्रमाणित केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणता बदल केला असा असो अथवा अथवा नसो अशा उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र प्रमाणित करणं अनिवार्य आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित न करणे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाहीत याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना ही पवित्र पोर्टलवर आलेली आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.